नमस्कार, मी नेहा. आर आर सी नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. L R T college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
कृषी समृद्धी योजनेत पाच हजार कोटींची तरतूद. शेती विकासाचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे शेतकऱ्यांना अभिवचन. एस टी बसचा भीषण अपघात, सहा ते सात प्रवासी जखमी. अमरावती ते पंढरपूर बसची वाशिम नजीक ट्रकला धडक. ई बससाठी लागणारे चार्जिंग स्टेशन झाले तयार, पण अकोला आगाराला नाही मिळाल्या ई बसेस. गंगानगर जलवाहिनीचे मोठे लिकेज, पाण्याची नासाडी, नागरिकांची असुविधा. अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे कामकाज ठप्प. सरकारने डॉक्टर आणि नर्सेसचे मानधन द्यावे, काँग्रेसची मागणी. आता सविस्तर बातम्या. नैसर्गिक संकटात शेतकरी बांधवांना पाठबळ देण्यासाठी राज्य शासन खंबीरपणे उभे आहे. राज्यासाठी एकही अतिवृष्टीबाधित शेतकरी भरपाईपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज येथे दिली. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ व कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमाने विद्यापीठात परिसरात आयोजित शिवार फेरी व चर्चासत्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कृषी विद्यापीठातील पिकांच्या प्रात्यक्षिक पाहण्यासाठी शिवार फेरीचे आयोजन करण्यात येते. या शिवार फेरीसाठी शेकडो शेतकरी आज विद्यापीठात आले. यंदा राज्यात अतिवृष्टीचे संकट उद्भवून आतापर्यंत त्रेसष्ट लक्ष एकावन्न हजार पाचशे वीस हेक्टर नुकसान झाले. राज्य शासन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खंबीरपणे पाठीशी आहे. भरपाईपासून कुणीही वंचित राहणार नाही, अशी ग्वाही कृषी मंत्र्यांनी दिली. कृषी विद्यापीठाचे नवनवीन वाणांचे संशोधन पुढे आणले आहेत. त्याची माहिती व लाभ शिवार फेरीत शेतकऱ्यांना होईल. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी, त्यांच्या शंकांचे निरसनही चर्चासत्रांच्या माध्यमातून होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पंढरपूरकडून अमरावतीकडे जाणाऱ्या एस टी बसचा वाशिमजवळ अपघात झाला. या अपघातात सहा ते सात प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर वाशिमच्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. ही घटना आज सकाळी वाशिमच्या कळंबा महाली गावाजवळ घडली.
शनिवारी सकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास पंढरपूरहून अमरावतीकडे परिवहन विभागाची एस टी बस जात होती. वाशिमच्या कळंबा महाली गावाजवळ बसचे टायर पंक्चर झाले आणि बस एका उभ्या ट्रकला धडकली. या अपघातात बसमधील सहा ते सात प्रवासी जखमी झाले. त्यांच्यावर वाशिम येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. ही धडक इतकी जोरदार होती की बसच्या समोरील भागाचा चुराडा झाला. घटनेची माहिती मिळताच परिवहन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त बसची पाहणी केली. या अपघातामुळे अमरावती महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. अकोला आगारातून ई बसेस प्रवास करायची तुमची इच्छा असेल तर आणखी काही महिने वाट पाहावी लागणार आहे. अकोलेकरांसाठी समाधानाची बाब म्हणजे चार्जिंग स्टेशन तयार झाले आहे, परंतु अन्य सोयीसुविधांसाठी केवळ वेळ लागणार आहे. त्यामुळे सध्या तरी उपलब्ध असलेल्या बसने प्रवास करण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. अकोला एस टी विभागात ई बसेस दाखल व्हायला अद्याप विलंब आहे. खडकी रोडवर रिजनल वर्कशॉपजवळ चार्जिंग स्टेशनचे काम पूर्ण झाले आहे, परंतु रस्ते निर्मित बांधकाम कामे व्हायची असल्याने विलंब होत आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. अकोला विभागासाठी बारा ई बसेस मंजूर झाल्या आहेत, परंतु अद्याप विभागात ई बसेस दाखल झाल्या नाहीत. प्रवाशांना बसेसची प्रतीक्षा आहे. सिव्हिल संबंधित कामे पूर्ण झाली की ई बसेस सेवा सुरू होऊ शकते, परंतु सध्या आम्ही चार्जिंग स्टेशन परिसरात पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर दिला आहे, असे विभागीय वाहतूक अधिकारी पवन लाजूरकर यांनी सांगितले. अकोला शहरातील गंगानगर भागात शुक्रवारी सायंकाळी मोठी जलवाहिनी अचानक फुटली. पाण्याचे फवारे उडताना दिसले. परिसरात पाणीच पाणी झाले. त्यामुळे पाण्याचा मोठ्या प्रमाणात अपव्यय झाला. मात्र महापालिका जलप्रदाय यंत्रणेने वेळीच पोहोचून दुरुस्ती केली. जलवाहिनी दुरुस्ती करण्याच्या गडबडीत या भागात रस्त्यावर मुरूम टाकल्यामुळे लोकांना येण्या जाण्यासाठी अडचण निर्माण झाली. हा रस्ता व्यवस्थित करून द्यावा अशी मागणी केली जात आहे. एक समस्या सोडवताना नवीन नागरी समस्या निर्माण होऊ नये अशी या भागातील रहिवाशांची मागणी आहे. या परिसरात आधीच बरेच प्रश्न आहेत, त्यात जलवाहिनी फुटल्याची भर पडली. विविध समस्या तातडीने सोडवाव्यात याकडे लक्ष वेधले जात आहे. या भागातील रहिवासी विविध समस्यांचा काही वर्षापासून सामना करीत आहेत. महापालिका यंत्रणेने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी केली जात आहे. अमरावती शहरातील सुपर स्पेशालिटी रुग्णालय काँग्रेस सरकारच्या काळात उभारले गेले. हजारो रुग्णांना येथे जीवनदान मिळाले. मात्र सध्याच्या महायुती सरकारच्या नाकर्तेपणामुळे रुग्णालय पूर्णपणे ठप्प आहे.
पैसे खाणाऱ्या सरकारचा, डॉक्टरांचे पैसे चोरी करणाऱ्या सरकारचा, डॉक्टरांचे पैसे चोरी करणाऱ्या सरकारचा.
गोरगरीब रुग्णांचे हाल करणाऱ्या सरकारचा, गोरगरीब रुग्णांचे हाल करणाऱ्या सरकारचा.
सध्या किडनी ट्रान्सप्लांट, डायलिसिस, हृदयरोग, प्लास्टिक सर्जरी आणि लहान मुलांच्या शस्त्रक्रियांसह सर्व ऑपरेशन बंद आहेत. हजारो गरीब रुग्णांवर शस्त्रक्रिया होऊ शकत नाही. पंचवीस दिवसांपासून रुग्णालयातील सुपर स्पेशालिटी डॉक्टर्स आणि कर्मचारी संपावर आहेत, कारण त्यांचे मानधन थकले आहे. गरीब रुग्णांना त्याची झळ बसते आहे. यासाठी काँग्रेसने आंदोलन केले. ऑपरेशनचे त्यांची अवस्था दयनीय झाली आहे. अनेक रुग्णांचे जीव धोक्यात आले असून काहींना जीव गमवावा लागला आहे. महायुती सरकार आणि स्थानिक लोकप्रतिनिधींचे या गंभीर समस्येकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. या सर्व बाबींचा तीव्र निषेध करण्यासाठी वीस सप्टेंबर रोजी सुपर स्पेशालिटी रुग्णालयाच्या आत आंदोलन करण्यात आले. माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, शहर काँग्रेस अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, माजी महापौर मिलिंद चिमोटे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब भुयार, प्रदेश महासचिव किशोर बोरकर यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होते. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजनेच्या माहितीसाठी तसेच कर्मचारी आणि नियोक्त्यांना मिळणाऱ्या लाभांविषयी मार्गदर्शन करण्यासाठी अकोल्यातील M I D C association हॉलमध्ये एक विशेष आउटरीच कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आउटरीच हा कार्यक्रम सोमवार बावीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे प्रादेशिक भविष्य निर्वाह निधी आयुक्त रवी किशोर यांनी श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या वतीने केले आहे. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजनेची माहिती देणे, कर्मचारी व नियोक्त्यांना मिळणाऱ्या लाभांविषयी मार्गदर्शन करणे आणि सामाजिक सुरक्षा तसेच भविष्य निर्वाह निधीचे महत्त्व यावर चर्चा करणे आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अकोला येथील सहाय्यक श्रम आयुक्त, ई ए आय सीचे शाखा प्रमुख, अकोला इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष आणि सचिव तसेच मेसर्स रॅलीज इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे युनिट प्रमुख उपस्थित राहणार आहेत.
धावपळीच्या या जीवनात प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. आरोग्याची काळजी घेण्यासाठी उच्च प्रतीचे खजूर, शंभर टक्के शुद्ध ड्रायफ्रुट्स आणि परदेशी चॉकलेट्सची मोठी रेंज घेऊन Alex dates and dry fruits हे नवीन दालन शहरात सुरू झाले आहे. शंभर टक्के अस्सल ड्रायफ्रुट्सचा खजिना आता अकोल्यात उपलब्ध झाला आहे. यात तीस प्रकारच्या खजुरांच्या व्हरायटी उपलब्ध आहे. अंजीर, बदाम, काजू, पिस्ता, चारोळी, मनुका, अक्रोड, अक्रोडचा गर, तसेच नमकीन पिस्ता, रोस्टेड मसाला काजू, रोस्टेड बदाम, जर्दाळू, मध, खास स्पेनमधील प्रसिद्ध ऑलिव्ह ऑइल आणि ऑलिव्ह फळ उपलब्ध आहेत. याशिवाय लहान मुलांपासून ते मोठ्यांसाठी परदेशी चॉकलेट्सही व्हरायटी, इराण, तुर्की, दुबई आणि सौदीचे स्टोन कँडी, सौदी अरेबियन अलमराई क्रीम, जगप्रसिद्ध तुर्की आणि इराणचे चॉकलेट्स किलोच्या भावाने उपलब्ध आहेत. थोडक्यात एकाच छताखाली सर्व प्रकारचे ओरिजिनल खजूर, ड्रायफ्रुट्स आणि परदेशी चॉकलेट्सची भरभरून रेंज येथे आहे. अकोल्यातील मोहम्मद अली रोडवर फारुख भाई खवावाले यांच्यासमोर एलेक्स डेट्स अँड ड्रायफ्रुट्सचा शुभारंभ झाला आहे. सकाळी अकरा ते रात्री दहा या वेळेत हे दुकान सुरू राहणार आहे. ग्राहकांनी अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी ब्याण्णव शून्य शून्य एकोणनव्वद आणि अठ्ठ्याऐंशी छप्पन्न झिरो सव्वीस शहाण्णव नऊ यावर संपर्क साधावा.
ये अलकसर dates and dry fruits, Mohammad Ali Chowk, Farooq भाई खवे वालों के सामने. देखिए, इसमें हमारे पास में जो है तो तकरीबन तीस वैरायटी से ज़्यादा जो है तो खजूरें हैं, जिसके अंदर कलमी, अजवा, मबरूम, मशरूक, सुकरी, मेडजॉल ये है. और साथ ही साथ हमारे पास में जो है तो इम्पोर्टेड चॉकलेट्स है, जो कि सऊदी, दुबई, स्कॉटलैंड, तुर्की, ईरान इधर के चॉकलेट है. उसके बाद हमारे पास में ड्राई फ्रूट्स भी है. काजू देखिए, हमारे पास में तकरीबन पाँच से छः क्वालिटी का काजू है, चार से पाँच क्वालिटी की बादाम है, नमकीन पिस्ता है, किशमिश, चारोली, हर किस्म का ड्राई फ्रूट जो है तो मुनासिब दामों के अंदर हमारे पास में अवेलेबल है. और साथ ही साथ हमारे पास में अंजीर है, जो कि तीन चार क्वालिटीज़ के अंजीर है, पैकिंग में, लूज के अंदर, और बहुत ही मुनासिब दामों के अंदर हमारे यहाँ पे खजूरें, चॉकलेट्स और ड्राई फ्रूट्स अवेलेबल है. तो हम चाहेंगे कि अकोला की जनता से कि हमारी शॉप पे एक बार विजिट करें और बहुत ही मुनासिब दामों के अंदर हमारे यहाँ पे चीज़ें अवेलेबल है. एक बार हमारे वहाँ पे आए और हमें खिदमत का मौका दे.
सर, यहाँ पे दुकान कब से कब तक खुली रहती है?
ये हमारी दुकान जो है तो साढ़े ग्यारह बजे से तो रात में तकरीबन ग्यारह बजे तक की जो है तो शॉप ओपन रहती है.
और ये जैतून का तेल वगैरह सब मिलता है?
जी जी हमारे पास में स्पेन का जो है तो अगाटा का जैतून का तेल भी है, जैतून का फल भी है.
अलीकडेच या दालनाचे शानदार उद्घाटन झाले असून ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याची माहिती संचालक मोहम्मद वसीम आणि मजाज अहमद यांनी दिली. या उद्घाटन प्रसंगी एजाज अहमद खान, अब्दुल नबी नक्षबंदी, मोहम्मद मुख्तार पातूर, इस्माईल खान राहील, इकराहज टूर्सचे संचालक अब्दुल अझीम फलाही, सुफाह इंटरनॅशनल टूर्सचे संचालक मोहम्मद कलीम, आरोहन कन्स्ट्रक्शनचे तन्वीर खान, इंजिनियर सईद सोहेल, नाझीम जिल्हा आणि शहजाद अहमद खान आदी मान्यवर उपस्थित होते. अकोला महाराष्ट्र येथून R R C न्यूजसाठी शेख युसुफ यांचा विशेष रिपोर्ट. अकोला शहरातील के एम टी हॉल येथे विविध वृत्तपत्र व न्यूज चॅनलमध्ये कॅमेरामन पदावर कार्यरत राहून पत्रकार युसुफ शेख यांनी प्रामाणिकतेचा परिचय देत रेल्वे स्टेशन तिकीट घराजवळ सापडलेले दीड लाख रुपयांचे दागिने रेल्वे पोलिसांच्या स्वाधीन केली होती. यासाठी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट करून उत्तम प्रकारे दाद दिली. युसुफ शेख प्रत्येकाशी मिळून मिसळून वागणारे असे सद्गृहस्थ आहे. त्यांची परिस्थिती हलाखीची आहे. तसेच नुकतेच ते दुर्धर आजारातून बरे झाले आहेत. मोठ्या रकमेने सोने सापडले असताना कुठलाही स्वार्थ न बाळगता त्यांनी ते पोलिसांच्या स्वाधीन केले. त्यांच्या प्रामाणिकपणाची पावती म्हणून कच्छी मेमन जमातच्या वतीने आयोजित प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या स्वागताच्या वेळी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या हस्ते युसुफ शेख यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार साजिद खान पठाण, कच्छी मेमन जमातचे जावेद जाकेरिया, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष शौकत अली मीरसाहेब यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एम बी पी एस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एम बी पी एस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मानोरा तालुक्यातील पिंपरी हनुमान गावातील पाणंद रस्ते जलमय झाले आहेत. शेतात जाण्यासाठी शेतकऱ्यांना अडचणींना सामना करावा लागत आहे. या समस्या सोडवण्यासाठी शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधींना अनेक वेळा निवेदने दिली, मात्र याकडे कोणीच लक्ष दिले नसल्याने शेतकऱ्यांचे हाल होत असल्याचा आरोप केला जात आहे.
वाशिमच्या मानोरा तालुक्यातील पिंपरी हनुमान गावातील शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. पानंद रस्ता पूर्णपणे जलमय झाल्याने शेतीकाम करणे अवघड झाले आहे. सध्या कपाशीला खत द्यावे लागते, पण शेतकरी शेतात पोहोचू शकत नाही. पाणंद रस्ता पाण्याखाली आल्याने कमरेएवढ्या पाण्यामधून डोक्यावर खताची बॅग घेऊन शेतकऱ्यांना वाट काढावी लागत आहे. या अडचणींमुळे शेती करावी कशी हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना वेळोवेळी निवेदनं दिली आहेत, मात्र अद्यापही याकडे दुर्लक्षच होत आहे. रिसोड येथे एका पस्तीस वर्षीय युवकाचे लग्न करून फसवणूक केली होती. अखेर पोलिसांनी या प्रकरणाचा पर्दाफाश करत तीन महिलांना अटक केली आहे. या महिला आरोपींवर महाराष्ट्रासह इतर राज्यातही गुन्हे दाखल आहेत आणि त्यांचा आंतरराष्ट्रीय टोळीशी संबंध असल्याची माहिती आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे प्रकरण एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी घडले होते. एका पस्तीस वर्षीय युवकाचे लग्न रिसोड येथील एका संस्थानावर मोठ्या थाटात पार पडले. पाचशे पाहुण्यांसाठी जेवणाच्या व्यवस्था देखील करण्यात आली होती. सोन्याचे दागिने आणि महागडे कपडे नवरीला देण्यात आले. मात्र लग्न झाल्यावर मध्यरात्री नवरी सव्वा लाख रुपये, दागिने आणि कपडे घेऊन फरार झाली. त्यामुळे बावीस जुलै रोजी नवरदेवाला समजले की त्याची फसवणूक झाली आहे. त्यामुळे त्या युवकाने रिसोड पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य जाणून तपासाला गती दिली. दरम्यान फसवणूक करणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील टिटवी येथील शारदा तनपुरे, परभणी जिल्ह्यातील कोल्हा येथील पूजा नीलपत्रेवार आणि परभणी येथील मनीषा आढवे या महिला आरोपींना काल पोलिसांनी अटक केली. आरोपींकडून सोन्याचे दागिने हस्तगत केले. तसेच या प्रकरणात आणखी किती आरोपीचा सहभाग आहे याचा तपास पोलीस करत आहे. ही कामगिरी रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष आघाव आणि पथकाने केली. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. L R T college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
कृषी समृद्धी योजनेत पाच हजार कोटींची तरतूद. शेती विकासाचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे शेतकऱ्यांना अभिवचन. एस टी बसचा भीषण अपघात, सहा ते सात प्रवासी जखमी. अमरावती ते पंढरपूर बसची वाशिम नजीक ट्रकला धडक. ई बससाठी लागणारे चार्जिंग स्टेशन झाले तयार, पण अकोला आगाराला नाही मिळाल्या ई बसेस. गंगानगर जलवाहिनीचे मोठे लिकेज, पाण्याची नासाडी, नागरिकांची असुविधा.
अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे कामकाज ठप्प. सरकारने डॉक्टर आणि नर्सेसचे मानधन द्यावे, काँग्रेसची मागणी. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा R R C news. दोन लाख अडतीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.